नमस्कार, आता आपल्यासोबत आहेत अजय शिंदे सर. आता आपण बघतोय की शासकीय समन्वयक आहेत जे शालेय स्पर्धांचे आणि क्रीडा व शारीरिक शिक्षण महासंघाचे सुद्धा ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आणि क्रीडा म्हणल्यानंतर त्याचं शिक्षण म्हणल्यानंतर, शालेय शिक्षण म्हणल्यानंतर जो नेहमी या संदर्भात अजय सरांचा नेहमीच योगदान राहिलेलं आहे. अजय सर, आता ही आपण VilasBandivdekarChashak स्पर्धा आहे, ही स्पर्धेच्या आयोजनापासून किंवा ते आता स्पर्धा संचलन आहे जे सुरू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नमस्कार, मी अजय शिंदे, मालवण, क्रीडा समन्वयक आहे. 25 वर्ष समन्वयक आहे, याचा आनंद होतो यावर्षी. मिथिला बांदिवडेकर यांनी जी कैलासवासी विलास बांदिवडेकर स्मृतिचषक शालेय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा घेतली आहे, 2 वर्ष घेत आहेत, परंतु त्याचं स्वरूप यावर्षी आम्ही बदलले थोडंसं. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी यावर्षी 24 संघ घेतले होते आणि हे 24 संघाची संकल्पना दिल्यानंतर त्याची 8 गटांमध्ये आम्ही 3-3 संघ डिवाईड केले आहेत आणि त्यामध्ये साखळी पद्धत घेतो आहे. पण हे घेत असताना ही संकल्पना मांडल्यानंतर 24 संघ येतील का, कारण 35 शाळा आहेत तालुक्यामध्ये, 24 संघ येतील का ही समस्या होती. परंतु मला आनंद वाटतो की माझे सगळे क्रीडा शिक्षक आहेत, त्यांना मी विनंती केल्यानंतर, त्यांना भेटल्यानंतर, त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर हे 24 संघ आले. ही मोठी आमच्यासाठी उपलब्धी आहे. जयंत गवंडे सर जे या मैदानासाठी आणि क्रिकेटसाठी करतायत त्याची ही एक पोचपावती म्हणावी लागेल. आणि हे 24 संघ या ठिकाणी येऊन आज 2 दिवस एवढं उत्साही वातावरण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आयोजकांनी त्यांना सकाळी अल्पोपहार आणि दुपारी जेवण दिलं आहे. आणि आमची सर्वात महत्त्वाची सूचना आहे की जे संघ 6 येणार आहेत त्या 6 संघांनी 2 मॅच खेळायचे आहेत, परंतु 4 मॅच त्यांनी पाहायचे आहेत, कारण ह्या पाहिल्याशिवाय ते सुधारणार नाही आहेत. आणि सर्वात शेवटी प्रत्येक संघामधील पराभूत संघामधील एका खेळाडूला इथे सन्मान केला जातो, चषक दिला जातो, 15 सर्टिफिकेट दिले जातात. आजवर 15 टी शर्ट दिली आहेत व्हाईट कलरची आणि आता परत मुंबई इंडियन्सची 14 टी शर्ट दिली आहेत. एवढी उपलब्धी या ठिकाणी करून दिली आहेत, सगळे खुश आहेत. स्वागतासाठी त्यांच्या पेन दिली आहेत शिक्षकांना, गुलाब आम्ही बाजूला ठेवला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुयोगजी, मला सांगावं, तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की मुलं मेहनत करतायत, मैदान इथे उपलब्ध आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जयंत गवंडे आपलं काम करतायत, क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा आपलं काम करतायत. पालकांना विनंती आहे तुमच्या माध्यमातून की त्यांनी मुलांच्या आहाराकडे लक्ष ठेवा, जरा कुरकुरे वगैरे ते बंद करा. कुरकुरे खातायत, मुलांच्या हातामध्ये ताकद नाही आहे, जी ताकद आल्याशिवाय मुलं पुढे जाणार नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेहनत केली पाहिजे, मेहनतीशिवाय पर्याय नाही.
खूप धन्यवाद अजय सर. आता स्पर्धा आता 22 तारखेपर्यंत सुरू आहे. 22 तारखेपर्यंत तुमचा आता या स्पर्धेची आताची जी मुलांची लेवल बघितली आपण, तुम्ही आता एक नकळत सांगून गेलाय की स्टॅमिनाबद्दल तुम्ही निरीक्षण केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे, प्रतिभेबद्दल तुम्हाला माहिती आहे. आता मुलांना यातून सांघिक भावना या दृष्टीने खेळाडू म्हणून, म्हणजे तुम्ही माजी खेळाडू आहात, तर खेळाडू म्हणून तुमची काय संदेश आहे, तुमचा काय संदेश असेल?
खेळाडू म्हणून म्हणजे आज जर मुलं पाहिलीत ना तर मुली पूर्णपणे डिसिप्लिन आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये शिस्त ठासून भरलेली आहे, फक्त मार्गदर्शन करण्याची गरज आहे त्यांना. आणि या स्पर्धेमध्ये मुलं इथे येऊन जे टेक्निक आपलं दाखवत आहेत, हे काही काही तर मुलं अशी दिसत आहेत की आता रोहित परब म्हणून एक प्लेअर आहे ओझरचा, त्याने आता 50 धावा मारल्यात 8 षटकांमध्ये पहिल्या ओपनिंगला जाऊन. हे टॅलेंट वरती येतं आहे. गोलंदाज आहेत, अचूक गोलंदाजी करतायत, ज्यांनी टर्फवर कधीच गोलंदाजी केली नाही. पण ही मुलं ग्रामीण भागामध्ये आहेत, ग्रामीण भागामधून येणं जाणं त्यांना शक्य नाही आहे. मग या ठिकाणी जे कोचिंग कॅम्प आहेत त्यामुळे त्यांनी पण आवाहन केलं आहे की शनिवार रविवारी 2 दिवस या आणि तुम्ही काहीतरी त्याच्यातून तुमचं टेक्निक वाढवा. पण याच्यामध्ये पालकांचा सहभाग फार मोठा आहे. पालकांनी वेळ देणं आणि थोडंसं आर्थिक सहकार्य केल्याशिवाय मुलं पुढे जाणार नाहीत हे मात्र निश्चित, कारण गेली 30-35 वर्ष क्रिकेटशी निगडीत आहे शालेय, तर त्याच्यामधून हे लक्षात येते.
खूप धन्यवाद सर. तुम्ही आता मुलांना संदेश देण्यापेक्षा तुम्ही पालकांनाच दोन्ही संदेश दिलेले आहेत आणि पालकांच्या माध्यमातून किंवा पालकांच्या वतीने ती मुलं ग्राउंडकडे कशी वळतील यासाठी सुद्धा तुमचे प्रयत्न नक्की समन्वयक म्हणून सुरू राहतील आणि तुमच्या पुढील सगळ्या कामासाठी शुभेच्छा.
Thank you.
हे होते अजय शिंदे सर. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.